सह्याद्री टॉप 10 न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी प्रिया. आपण पाहताय News 24 सह्याद्री. घेऊयात महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप 10 न्यूज मध्ये. जमिनीच्या वादातून एकाला झालेल्या मारहाणीत एका वृद्धाचा मृत्यू झाल्याची घटना जोहारपूर नजीकच्या ढोरावस्ती परिसरात रविवारी दुपारी घडली आहे. याबाबत दिनेश भास्कर यांनी दिलेल्या फिर्यादीवरून शेवगाव पोलिसांनी काही तासातच 10 आरोपींना अटक केली असून 2 आरोपी फरार झाले आहेत. त्यांचा शोध पोलीस घेत आहेत. साईनगरी शिर्डी येथे विमानतळाचा विस्तार करण्यासोबतच नवीन इमारत उभारणी आणि अन्य विकास कामांना राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत मान्यता मिळाली आहे. त्यामुळे शिर्डी विमानतळाचा महाविस्तार होणार असून त्या निमित्ताने समस्त साई भक्तांसह अवघ्या शिर्डीकरांचे स्वप्न साकार होणार असल्याची माहिती महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी दिली आहे. राजूर पोलीस ठाण्यासमोरील चौक ते स्मशानभूमीपर्यंतच्या रखडलेल्या रस्त्याचे काँक्रिटीकरण तातडीने सुरू करण्यासाठी आमदारांसह राजूर ग्रामस्थांनी सोमवारी 2 तास रस्ता रोको आंदोलन केलंय. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांनी लेखी आश्वासन दिल्यानंतर आंदोलन मागे घेण्यात आलंय. कोपरगाव तालुक्यातील संजय गांधी निराधार योजना, रेशन कार्ड, घरकुल योजना, सततच्या पावसाचे अनुदान, विविध विकासात्मक योजना या केवळ लाभार्थी समिती बैठक गेले 6 महिन्यांपासून झाली नसल्याने हजारो नागरिकांचे प्रकरणे प्रलंबित राहून कोट्यावधी रुपये मिळवण्याच्या लाभापासून वंचित राहिले आहे. प्रशासनाच्या ढिसाळ नियोजनामुळे गरजूंपर्यंत लाभ पोहोचत नसल्याने सोमवारी कोल्हे कारखान्याचे चेअरमन युवा नेते विवेक कोल्हे यांच्या नेतृत्वाखाली नागरिकांनी कोपरगाव तहसील कार्यालयात गाठून अप्पर तहसीलदार विकास गमरे यांची भेट घेतली. यावेळी विविध गावातून आलेल्या नागरिकांनी आपल्या विविध तक्रारी मांडल्या. मात्र विवेक कोल्हे नागरिकांच्या समस्या मांडत असताना तहसीलदार गमरे आपल्या कर्मचाऱ्यांसोबत कुजबूज करत असल्याने विवेक कोल्हे भर बैठकीत तहसीलदारांवर चांगलेच संतापले. तसेच पुरवठा अधिकाऱ्यांनाही झापलंय.
काय चाललंय तुमचं साहेब? नसल वेळ द्यायचा तर तसं सांगा. नाही नाही, वेळ नसल द्यायचा तर तसं सांगा. आम्ही आमच्या वेगळ्या पद्धतीने आमचं काम करतो. तुम्हाला गांभीर्य नसल गोरगरिबांचे, तुम्ही अन्नधान्यात पैसे खाता लोकांचे. काय रुपये काय क्विंटल काय सगळे रेट ठरलेले तुम्हाला माहिती का? रेशनचे कोण आहे पुरवठा अधिकारी? तुम्ही आहे ना? काय मेसेज टाकता लोकप्रतिनिधींच्या हस्ते वाटप करायचे? हा, हे तुमचे म्हणजे लोकप्रतिनिधी आले नाही तर वाटप नाही करायची का? हा, कुठे रे तो मेसेज दाखव मला. ग्रुपवर टाकता खुशाल तुम्ही. कोणते लोक, कशाला लोकप्रतिनिधी लागतं तुम्हाला रेशनचं वाटपाला? वरून मेसेज काय आला मेसेज? तर प्रत्येक दुकानात जाऊन लोकप्रतिनिधी वाटप करणार का? त्यासाठी तिथं त्यांना उपस्थित राहायची काय गरज आहे? हे पक्षपातपणा तुम्ही करू नका. हे बघा, तुमचं नाव काय आहे?
महादेव कुंभार, सर्व स्वस्त धान्य दुकानदार यांना शिधा प्राप्त होताच लोकप्रतिनिधी यांच्या हस्ते शिधाचा वाटप करावे, अन्यथा करू नये. म्हणजे काय? म्हणजे लोकांना उपाशी ठेवायचं. लोक काही दिले नाही तरी चालेल, पण लोकप्रतिनिधींच्या फोटोसाठी तुम्ही त्यांना आट्ट धरायचा. एक तर तुमच्या पुरवठा इथं आम्ही वारंवार गेले 17-18 महिने आम्ही इथं सारखं सारखं येतोय साहेब, आणि तीच तक्रार आहे की रेशनचं गोरगरिबाचं धान्य खायचं कशात हे तर कळलं पाहिजे अधिकारी वर्गाला. गोरगरिबांचे धान्यात तुम्ही पैसे खाता, म्हणजे तुम्हाला तिथं इतकं सगळे तुम्हाला सीसीटीव्ही पाहिजे तर ते आम्ही देतो, तुम्ही द्या नाही तर आम्हाला सीसीटीव्ही तिथले किती वाजता कोण येतं, कोण तुमचं कार्यालय उघडतं, सगळ्या चौकशी आमच्याकडे आहे ना. स्वस्त धान्य दुकानदारांना काय तुम्ही काय रेट लावता, काय करता, ही पद्धत चांगली नाही. लोकप्रतिनिधींना देखील आपल्या माध्यमातून मी या ठिकाणी आवाहन करतो की अनेक माध्यम आहे गोरगरिबांच्या याच्यात कार्यकर्त्यांची किंवा कोणी असेल तर त्यांनी पण गय करू नये.
इस्लाम धर्मात पावित्र्य व मानली जाणारी हज व उमराह यात्रा ही दरवर्षी हजारो समाज बांधवांकडून केली जाते. सौदी अरेबिया या देशातील हज व उमराह यात्रा करणारे यात्रेकरूंनी हजेचे पावित्र्य कायम ठेवावे. यात्रेत ज्या पद्धतीने आचरण ठेवण्यात येते तसेच आचरण यात्रा संपल्यावरही संपूर्ण आयुष्यात ठेवावे, असे प्रतिपादन मदिना मस्जिदचे मौलाना हजीब अब्दुल मजीद यांनी केलंय. शेवगाव तालुक्यातील बोदेगाव येथे सोमवारी अल कमर इंटरनॅशनल टूर्स अँड ट्रॅव्हल्सचे संचालक हाजी अब्दुल रहीम यांच्याकडून उमाराह या पवित्र यात्रेचे जाणाऱ्या बोदेगाव येथे 7 पुरुष व 7 महिला यात्रेकरूंसाठी मार्गदर्शन शिबिराचे आयोजन करून त्यांना ऑनलाईन प्रात्यक्षिक दाखवण्यात आलंय.
अल्लाह का करोड़ों एहसान है कि मौला हम सभी को बोधेगांव के सरज़मीन से मक्के मुअज़्ज़मा की ज़ियारत के लिए रब का हुक्म है, लिहाजा हम जाकर वहाँ अल्लाह की इबादत करेंगे। जिस घर को देखने का भी इतना बड़ा सवाब है कि जो दुआ मांगी जाए अल्लाह कबूल फरमाता है। और हज उम्रा के मकाम पर जब कोई इंसान नमाज़ अदा करता है तो यहाँ के 1 लाख नमाज़ वहाँ के एक नमाज़ पढ़ने के बराबर है। तो अल्लाह का कितना बड़ा एहसान है, इसलिए सबको वहाँ जाने की कोशिश होनी चाहिए। अल्लाह से दुआ है कि सबको आने की वहाँ तौफीक हो। ये आज अल कमर उम्रा टूर्स के जानिब से ये काफ़िला रवाना होने वाला है। तो रब से दुआ है कि आप लोग भी इस दुआ करें कि अल्लाह रब्बुल इज़्ज़त सबको इस टूर के जानिब से जाने का मौका अता फ़रमाए।
सह्याद्री टॉप 10 न्यूजमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. अखेर निळवंडे धरणाच्या उजव्या कालव्याद्वारे सोडलेल्या पाण्यामुळे या पट्ट्यातील गावागावांमध्ये आनंदाचं वातावरण पाहायला मिळालंय. जलपूजन करत गुलाल उधळून फटाके वाजवून आनंद उत्सव साजरा होताना दिसत आहे. दरम्यान निळवंडेचे पाणी पाहून काही वयोवृद्धांच्या डोळ्यात आनंदाचे अश्रू देखील पाहायला मिळाले. निकृष्ट दर्जाच्या कामाची चौकशी करून जबाबदार अधिकाऱ्यांवर कारवाई करावी या मागणीसाठी सोमवारी अन्याय निवारण निर्मूलन सेवा समितीच्या वतीने जिल्हा परिषदेसमोर जागरण गोंधळ आंदोलन करण्यात आले. पारनेर तालुक्यातील हिवरे, कोरडा, गोरेगाव, माळकूप, काळकूप, वारणवाडी, जांबूत येथील जलजीवन मिशन अंतर्गत निकृष्ट काम झाल्याचा आरोप केलाय. जिल्हा परिषदेच्या आवारात जागरण गोंधळ घालून त्यांनी प्रशासनाचं लक्ष वेधल्याचं पाहायला मिळालंय. छगन भुजबळ प्रणित जातीय कोरोना हटवून समाज भयमुक्त करावा अशी मागणी नेवासा सकल मराठा बांधवांनी मुख्यमंत्री गृहमंत्र्यांकडे निवेदनाद्वारे केली आहे. नगर येथे 3 फेब्रुवारी रोजी झालेल्या ओबीसी मेळाव्यात अन्न व नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांनी मराठा समाजाबद्दल केलेल्या आक्षेपार्ह वक्तव्याचा मराठा समाजाने निषेध करून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांना निवेदन पाठवलंय. केंद्रीय राज्यमंत्री रामदास आठवले यांनी सोमवारी पुन्हा एकदा शिर्डीत मतदारसंघातून लोकसभा निवडणुकीच्या आखाड्यात उतरण्याची इच्छा व्यक्त केली आहे. 2009च्या निवडणुकीचा माझा शिर्डीत पराभव झाला, पण आता माझी पुन्हा या मतदारसंघातून लढण्याची इच्छा आहे असे ते म्हणाले. रिपाईन भाजपकडे शिर्डीतही 2 जागा मागितल्याची माहिती त्यांनी यावेळी दिली आहे. बेरोजगार मुलामुलींना सेंट्रल बँक ऑफ स्टेट बँकेकडून तत्काळ कर्ज देण्यात यावे, तसेच राजूर प्रकल्प कार्यालयाकडे सादर केलेल्या 6 बचत गटाच्या प्रस्तावास तत्काळ मंजुरी मिळावी या मागणीसाठी आदिवासी पारधी समाजाच्या वतीने सोमवारी बोंबाबोंब आंदोलन करून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण सुरू केले आहे. श्रीगोंदा तालुक्यातील बेलवंडी व घारगाव बँकेच्या शाखेच्या वतीने आदिवासी पारधी समाजाला कर्ज देण्यास टाळाटाळ केली जात आहे. कर्जाची प्रक्रिया पूर्ण करण्याची तयारी दर्शवून देखील कर्ज मिळत नसल्याचा निषेध सोमवारी आदिवासी पारधी समाजाच्या संघटनेने जिल्हाध्यक्ष अजित भोसले यांच्या नेतृत्वाखाली बोंबाबोंब आंदोलन करण्यात आले. आंदोलनानंतर जिल्हा प्रशासनाला निवेदन देण्यात आलं आहे. सह्याद्री टॉप 10 न्यूज मध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news 24 Sahyadri.
Sahyadri top 10 news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news 24 सह्याद्री.